पण आजचा काळ जरा बेटर आहे मी असं म्हणेन. थिएटरचा जरा थिएटरचे चांगले दिवस आलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. कारण जर तुम्ही बघितलं ॲव्हरेज फिल्म्स गेल्या काही सहा महिन्यातले तर फुटफॉल वाढला आहे थिएटरमध्ये. लोक ॲटलिस्ट सॅम्पल करतायत सिनेमे येऊन. तीस म्हणजे जरी तुम्ही फिल्मचं प्रमोशन जरी नाही केलं किंवा चांगला ट्रेलर असेल आणि चांगला सिनेमा असेल तरी लोक तुम्हाला एक ट्वेंटी पर्सेंट फुटफॉल दिसतो. जो एक असा मध्ये काळ आला होता की थिएटरमध्ये शुकशुकाट असायचा, की कोणाला वेळच नव्हता थिएटरमध्ये, असं कोणाला इच्छाच नव्हती. पण लोक आता घरी बसून कंटाळले आहेत. लॉकडाऊनमध्ये आपल्याला ओ टी टी आणि डिजिटलचा एवढा ओव्हरडोस झाला मला वाटतं की आता एक दोन वर्षानंतर लोकांना जरा बाहेर पडायचं आहे, मित्रांबरोबर कुटुंबासोबत जाऊन थिएटरमध्ये जरा जाऊन, कारण थिएट्रिकल एक्सपिरियन्स is अनमॅच्ड आणि त्यात मराठी प्रेक्षकला क्रेडिट द्यावं लागतं.
आणि लोकांनी ह्या ऍक्च्युली लोकांचं कौतुक आहे की त्यांनी ती उचलून म्हणजे चालवली फिल्म ती ज्या स्केलला येऊ शकतात.
या करेक्ट. म्हणजे दुस-, दुसरी कुठलीही इंडस्ट्री असो रिजनलमध्ये, हिंदी कम्पेअर टू हिंदी किंवा हे, मराठी ऑडियन्स खूपच व्हर्सटाईल ऑडियन्स आहे, खूप रसिक प्रेक्षक आहे तो, जो वेगवेगळे विषय तो बघायला येतो. Marathi industry is a content driven industry, so त्याचा फायदा आपल्या सगळ्या कलाकारांना मिळतो की आम्ही वेगवेगळे विषय वेगवेगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही प्रेक्षकांसाठी येऊ शकतो आणि ते धाडस करू शकतो.